धर्म आणि कर्म एकत्र आले तर समाजातील निराशाजनक चित्र बदलण्यास निश्चित मदत होईल, असा विश्वास ज्येष्ठ साधक मनोरमा दिदी यांनी व्यक्त केला. प्रजापिता बह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या संघटनेच्या वतीनं आयोजित हिंदू देवदेवतांच्या मंदिरातील श्रीपूजकांच्या सत्कार सोहळ्यात त्या बोलत होत्या. प्रजापिता बह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या Kolhapur शाखेच्या वतीनं आज जिल्ह्यातील विविध हिंदू देवदेवतांच्या मंदिरातील श्रीपूजकांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ साधक मनोरमा दिदी यांच्या हस्ते आणि सुनंदा बहनजी यांच्या उपस्थितीत नंदकुमार मराठे, गजानन जोशी, जयवंत शिंगे, अशोक भोई, कृष्णा गुरव, आशिष संत, सचिन पितांबरे, कैलास कुलकर्णी, गौरव अग्निहोत्री यांच्यासह सुमारे 150 श्रीपूजकांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी मनोरमा दिदी यांनी धर्म आणि कर्म याबद्दलचा सिद्धांत स्पष्ट केला. धर्म आणि कर्म एकत्र आले तर समाजातील नकारात्मकता कमी होईल, माणूस अधिक सत्शील वागेल, असा विश्वास मनोरमा दिदी यांनी व्यक्त केला. श्रीपूजकांनी भाविकांच्या भावनांचा आदरपूर्वक विचार करून आपण देवदेवतांना जोडणारा दुवा म्हणून काम करतोय याची जाणीव ठेवावी, त्यामुळं पुजारी ते पूजनीय असा त्यांचा जीवन प्रवास होईल, असं मनोरमा दिदी यांनी नमूद केलं. यावेळी मदन कदम, कीर्ती बहन, रघुनाथ भाई यांच्यासह संस्थेचे साधक उपस्थित होते.